स्पेसिफिक कारण नाही, फक्त त्याने जे केलंय त्यापेक्षा काहीतरी वेगळं करूया आपण, एवढाच सिम्पल थॉट होता त्यामागे.
हं, हं.
पण मग नंतर जेव्हा हेच निवडलं तेव्हा मग कळलं की अरे नेमकं हेच निवडलंय आपण, असं झालं माझंही.
<laughs>
पण अ, बस तेवढाच सिम्पल थॉट होता, बाकी काही नव्हता. आणि क- खूपच वेगवेगळं काय काय करायचं होतं मला,
<laughs>
खूपच वेगळं काहीतरी करायचं होतं.
हं.
हिला वेगळं करायचं होतं, आईला हिच्याकडनं वेगळं करून घ्यायचं होतं,
हो.
हम्म.
असं बरंच काय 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 होतं.
हो.
पण मी कधीच तिला सांगितलं नाही हे कर ते कर, तुला जेव्हा वाटेल जे करायचं.
हो.
हं.
कारण काय आहे, अं, मी हिला जर आता जॉब कर म्हटलं, तुझं जे काही शिक्षण झालेलं आहे त्याच्यावरनं तू जाऊन त्या तुझ्या एलिजिबिलिटीवर तू जॉब कर, तर ती रमणारच नाहीये, मला
हं.
हम्म.
माहिती आहे ते. जर तिला जॉब करायचा असता कुठे बँकेत असेल किंवा आणखीन कुठेतरी ऑफिसमध्ये, आणि मी तिला म्हटलं असतं यार तू ऍक्टिंग कर ना, तर ती रमलीच नसती. तर त्यांच्या आवडीचं क्षेत्र त्यांनी त्यांनी त्यांचं निवडणं आणि आईबाबांनी त्यांना सपोर्ट करणं हे जरा जास्त गरजेचं होतं.
नसती, बरोबर.
हम्म, हम्म.
सो आता तिला फायनली जेव्हा ती म्हणली की बाबा मला ऍक्टिंग करायची आहे, म्हटलं वा, म्हणजे कुठल्याही बापाला आवडेल.
खुश.
हां, आणि मी त्याच्यानंतर ना मी त्याला तिला लगेच हो नाही म्हणलं.
<laughs>
<clears throat> अं, तिने ते वर्कशॉपमधलं तिचं एक नाटक आम्ही बघितलं, रावणायन काय राव रावणावरचं साम्राज्यम नावाचं, रावणाची रावणाचा पॉईंट ऑफ व्ह्यू या सगळ्या
अ, साम्राज्य.
हो.
गोष्टींकडे बघण्याचं उत्तम नाटक होतं ते.
हं.
आणि त्यात एक छोटंसं कॅरेक्टर, दासीचं कॅरेक्टर होतं हिला. तर मग प्रयोगाला गेलो मी आणि मग बघितला प्रयोग, तर तिचा वावर बघितला, तिची डायलॉग डिलिव्हरी बघितली, अं, म- स- म्हणजे लिसनिंग, रिॲक्शन कशा रिॲक्टिंगची पद्धत तिची बघितली.
हं.
आणि मग नंतर म्हटलं की आहे म्हणजे बेसिक
दोन तीन सीन्स होते, फार अ, नव्हते सीन्स मला.
बेसिक आडात असेल तर पुऱ्यात येईल,
हा.
बरोबर.
हम्म.
हं.
त्या आडातच नसेल तर म्हटलं मी बघितलं, म्हटलं आहे स्पार्क तो आहे, तुला आपण शार्पन अप करू शकतो. मग मी तिला संपल्याच्या नंतर म्हटलं की म, खूप माझं रिफ्लेक्शन मला जाणवतं, तिच्या हातवारे वगैरे होत
हं, हं.
हम्म.
होते ना, तर म्हटलं अरे ये तो paddy kamble का क्लोन आहे <laughs> असं झालं मला.
<laughs>
पण मग मी त्याच्यानंतर मी तिला सांगितलं की बॉस तू कर, तुला ॲक्टिंग करायची आहे, व्हेरी गुड. आणि नंतर आणखीन मी ठाम कुठे झालो, तिची एक ऑडिशन तिने तिची तिची रेकॉर्ड केली होती आणि ते काहीतरी नंतर ती लिंक तुला देतो, थोडीशी वाटल्यास तू कुठे लावायची असेल तर तुला लाव. आणि ती इतकी ग्रे शेडमधली ती ऑडिशन होती की मी म्हटलं अरे यार तू आपण असं कधी बोल, म्हणजे ह्या
हो.
हम्म.
ॲक्टिंग स्टाईलवर किंवा या प्रकारच्या अभिनयावर आपल्याला कधी बोलणं नाही झालं,
हं.
हा.
किंवा तू काय मला असं तू काय असं काहीतरी करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि I was shock there की मला मला प्लेझंट सरप्राईज होतं की यार तू तुझ्याकडे आहे म्हणजे ते सी comedy करणं ते बाय डिफॉल्ट कदाचित येईल सुद्धा किंवा काय, पण हे अशा पद्धतीचं काम मी फार केलं नसल्यामुळे ना मला असं कौतुक
हं. बरोबर. हं.
आणि ते मीही एक्सप्लोअर केलं नव्हतं ती शेड.
वाटलं. हां, आणि मला कौतुक वाटलं त्याचं. म्हटलं यार प्लीज प्लीज तू म्हणजे तुला वेगवेगळ्या पद्धत, म्हटलं आपल्याला हिरोईन नाही व्हायचं, आपल्याला ऍक्टर व्हायचं.
हं, ॲक्टर व्हायचंय.
हम्म. हो.
येस.
हिरोईन झाल्याच्या नंतर तुम्ही त्याच कॅटेगरीत आणि तेवढ्याच ह्याच्यामध्ये असता.
अडकून राहिला होता.
तुम्ही तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी हाताळायला पाहिजे.
एक्सप्लोअर करा.
तुम्ही विलनिश काहीतरी गोष्ट करायला पाहिजे, तुम्ही प्रेमळ काहीतरी गोष्ट करायला पाहिजे, तुम्ही आणखीन लव्हिंग काहीतरी. सो वेगवेगळ्या पद्धतीच्या तुला भूमिका करता आल्या पाहिजे. हे म्हटलं लक्षात ठेवा ऑलवेज काम करताना.
आणि आम्ही असं कॅज्युअली सकाळी चहा पिताना अरे मग आज मी ही ऍक्टिंगची स्टाईल अनुभवली असं वगैरे काही बोलत नाही.
नाही, असं नाही.
ते नेमकं ऑडिशन जेव्हा शूट होतं त्याच्यातनंच जे मिळतं त्याच्याचवर डिस्कशन होतं.
हां.
आमचं काही मास्टर क्लास असे लागत नाहीत गार्डनला वगैरे जाऊन की मग ना असं क्लोजला असं बोलायचं आणि मिडला असं बोलायचं, असं वगैरे काही नाहीये. ते विषयाला विषय जेव्हा निघतात कॅज्युअली, मला त्यातलं ते आवडलं, मला आठवलं की मी सांगणार, त्याला काही आठवलं तर तो सांगणार. तर ते जेव्हा झालं,
म्हणजे आम्ही अनुभव, हा अनुभव शेअर करतो एक, म्हणजे माझे अनुभव जे काय ते मी मी ह्या ह्या प्रोसेसमध्ये घेतलं आणि अल्टिमेटली तिचे तिचे अनुभव तिलाच घ्यायचे.
हं. घ्यायचे आहेत.
हो,
बरोबर.
ते माझ्या बाबासारखेच मला अनुभव येतील किंवा नाही येतील असं नाही, असं नाही होणार ते.
काय गॅरंटी?
कारण तू आत्ताचं सगळं जनरेशन बदललेलं आहे, आत्ताचं सगळं सिस्टम बदललेलं आहे, आत्ताचं शूटिंगची स्टाईल बदललेली आहे.
बरोबर. बरोबर.
सो ह्या सगळ्या प्रोसेसमुळे म्हणजे त्यांचे अनुभव डेफिनेटली वेगळे असतील. बऱ्याचदा मी ऑडिशन, मला काहीतरी ऑडिशन शूट करून द्यायचे असेल तेव्हा हा माझा डिरेक्टर असतो तेव्हा
ओह!
हम्म.
हा मला सांगते, बाबा तू कंसात कंस वाचला नाहीयेस, कंसातल्या रिॲक्शन्स आहेत, तू त्या नुसत्याच करतोयस रॅन्डम.
ओह! <laughs>
म्हटलं हो का, काय काय आहेत? मग ते असं करतो, तो असं करतो वगैरे वगैरे, ह्या रिॲक्शन
<laughs>
ओह!
म्हणजे ती मला सांगते तेव्हा मला कौतुक वाटतं यार, की म्हणजे ते ते डिटेलिंग म्हणजे काय, कुठलंही सीन करताना किंवा तुम्ही नाटकात, सिनेमात किंवा आणखीन टेलिव्हिजनला काम करताना तुम्ही अख्खी स्क्रिप्ट वाचणं खूप गरजेचं आहे.
<laughs> वॉव!
तर स्क्रिप्टचं डिटेलिंग ह्या पोरांमध्ये हल्लीच्या आहे याचं मला कौतुक वाटलं.
बरोबर. हो.
सो ती मला सांगते, बाबा ते तिथे नाही, तिथे तो कंस आहे आणि तिच्या त्याच्यानंतर एक पॉज आहे, तू तू पॉज दे तिथे त्या वाक्यानंतर, मग तू इकडे तिकडे बघ वगैरे सगळं असं. आपण आम्हाला काय सवय झाली, डायलॉग आहे, डायलॉग किती, डायलॉग डायलॉग कंस नको रे, ते ते बघतो मी असं.
<laughs>
पण ह्या पोरांमुळे ते म्हणजे आता मी नव्याने परत एकदा कंस वाचायला पण शिकलोय.
कळायला लागलं.
नाटकात तर आपल्याला कंस वाचावा लागतो, वाचावाच लागतो, कारण ते तेव्हा दिग्दर्शक सांगत असतो.
अल हां.
पण आत्ता ऑडिशन करताना आपण फार त्याच्याकडे लक्ष देत नाही, पण ते तेवढं किती महत्त्वाचं असतं.
हं.
आणि नंतर जेव्हा आम्ही कधी समजा मी एखादी ऑडिशन दिली असेल, त्याने मला कास्ट नसेल झालो, पण ते आम्ही
हम्म.
हं, हं, हं.
टीव्हीला बघतो, बाबा हे बघ हे बघ हे हे मी तुला सांगत होते.
हम्म. मग ते कॅरेक्टर जेव्हा आम्हाला दिसलं.
So why I am not been selected, तर अच्छा याच्यामुळे मी सिलेक्ट नाही झालो, तर ते कळतं.
हम्म.
ते ह्या पोरांमुळे हल्ली खूप म्हणजे मी पण अपग्रेड होत असतो.
हो, का- कारण ऑडिशनची प्रोसेस त्याच्यासाठी नवीन आहे ना,
आम्ही ऑडिशन दिलीच नाही कधी.
नवीन आहे. दिल्याच नाहीत कधी.
त्यांचं वेगळं होतं सगळं.
आम्ही आमचे मित्र टेलिव्हिजनला गेले, केदार शिंदे सिरियल करायला आला, राजेश देशपांडे सिरियल करायला आला, त्याला माहिती होतं आम्ही कशा पद्धतीचं काम करतोय.
काय काम करतोय.
हम्म.
येस.
सो ऑडिशन बिडिशनचा फंडाच नव्हता तेव्हा,
डायरेक्ट हां,
हं.
की डायरेक्ट कास्टेड.
बोलवायचं.
सिनेमातनं पण हे बघितलेलं असतात काम, ओके ओके हा paddy kambleला आपण हे देऊया, तर डायरेक्ट सिलेक्टेड ना.
डायरेक्ट काम मिळालेलं.
त्यामुळे ऑडिशनचा संबंध हल्ली हल्ली आता ते ॲड्स बीड्ससाठी ऑडिशन्स कराव्या लागतात, पण त्या मग एक वेगळी पद्धत आहे, मजा येते आम्हाला.
द्या कराव्या लागतात. आता काही अशा गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. ग्रीष्मा अ, लहान असताना अशा काही आठवणी ज्या शेअर करता येतील इथे, म्हणजे अगदी अ, अं, तिच्या जन्मापासून आतापर्यंत काही अशा दोन तीन आठवणी ज्या लक्षात आहेत इथे सांगाव्याशा वाटतील.
ग्रीष्माची पहिली आठवण म्हणजे मला जे ठामपणे लक्षात आहे ती म्हणजे तिने काहीच केलं नव्हतं. ही ना माझी आई आहे.
अ म्हणजे ते सांगतात आपल्याला पूर्वज जन्माला आल्यात वगैरे.
दृष्टांत आला. माझ्या आईच्या डाव्या कानात मस्सा होता, तीळ होता मोठा.
हा हा. ओ.
<clears throat> मी जेव्हा हिला पाहिलं तर तिच्या पण इकडे एक तीळ, असं चामखीळ टाईप्स, तीळ नाही चामखीळ.
हम्म.
आणि तो पुढल्या आठवडाभरानंतर तो त्याचा त्याचा निखळून पडला.
हम्म.
म्हटलं अगं तीळ कुठे गेला, बायकोला विचारलं, ती म्हणली अरे पडला.
हम्म.
तर ती सांगितलं तिने की बॉस मी आले आहे परत, तो काळजी करू नको.
ओ.
आणि खूप गोष्टींनी मला आत्ता काही गोष्टी माझ्या करायच्या असतात किंवा काय, तर मला खूप मदत असते हिची.
वाव. हम्म.
मग माझ्या कपडे तयार करायचे आहेत, म्हणजे आत्ता बिग बॉसला तर लिटरली I swear की म्हणजे हिने आणि विशाखाने या दोघींनी मिळून सगळं माझा वॉर्डरोब केला होता
अरे बापरे.
हो.
अख्खा अख्खा, जे काय म्हणजे एकही म्हणजे कपडा म्हणजे मी मी म्हणा नको का हे असं मी नाही घालत, नाही तू घाल, तू कर. त्यामुळे ह्या पोरीची मला खूप तशी एक ती एक तर लहानपणीची आठवण. जसजशी मोठी होत होती ना तस तसं म्हणजे आम्ही गाणी गायला बसायचो.
हम्म.
मला गाणं आवडतं, मग आम्ही गाणी गायला बसायचो, मग ती गाणी तयार करायचो.
हम्म.
तर ना एकदा सांगितलेली एक चाल असेल किंवा काय तर ते चटकन ग्रास्प करायची, ती एक गोष्ट.
हो.
नंतर नंतर मग असं लक्षात आलं की अरे हिला नाचायला पण आवडतंय, मग आम्ही डान्स क्लासला त्यांना टाकलं.
हम्म.
सो आणि म्हणजे मी अभ्यासासाठी कधीच, म्हणजे आईच नेहमी प्रेशर करायची, आम्ही कधीच अभ्यासासाठी प्रेशर केलं नाही तिला. मी हॅपी असायचो, जे काय पास व्हा आणि सर्व्हायवलसाठी तुमचा फोकस भूगोलात शंभरापैकी शंभर आणणं किंवा इतिहासात शंभरापैकी शंभर आणणं हा नाही आहे, तर तुमची आवड जी पुढे जाऊन जी आज ही होणार होती.
हम्म.
सो हिने मॅथ्समध्ये किंवा सायन्समध्ये आउट ऑफ मार्क्स आणण्यात मला काहीच किंवा तिलाही आत्ता काही फायदा नसता.
बरोबर. हम्म.
मी नेहमी त्यांना सांगत असतो की तुम्हाला म्हणजे जेव्हा आपल्या काळात जेव्हा दहावी मिनिमम क्वालिफिकेशन होतं, ते आत्ताचं तुम्हाला ग्रॅज्युएशन करणं गरजेचं आहे, तुम्हाला अवेअर असणं गरजेचं आहे, तुमच्या जगात काय काय विषय आहेत, कुठल्या कुठल्या विषयांवर होतं.
हो हो हो. करणं गरजेचं. बरोबर. हम्म.
त्यामुळे मी तिला अभ्यासावर, म्हणजे मी तिचा अभ्यास जेव्हा मार्कशीट्स यायच्या तर ती आई थोडंसं कधी कधी दटावायची तिला, तर माझ्याकडनं असं ओके.
<chuckles>